नमस्कार मित्रांनो, मी रोहित. मनोज जरांगेने केला एकनाथ शिंदेंना फोन, त्याबद्दल ते काय म्हणाले या व्हिडिओत आपण बघूया.
दादा, पालकमंत्री
कोण?
मनोज दादा जरांगे.
हॅलो.
हा दादा, बोला.
हां हा, साहेब कुठे का?
कुठे सर पाहिजे?
हो, ते थोडंसं याच्याविषयी बो आ
प्रताप सरनाईक बोलतोय. प्रताप सरनाईक बोलतोय.
हो ना, हो ना, तुम्हालाही सांगतोय आणि साहेबालाही बोलून सांगू. थोडंसं नुकसान झालेलं आहे, साहेबाकडे दिलं तर.
सांगा सांगा, एक मिनिट सांगा.
हा.
एक मिनिट सांगा. सरकार देतो, एक मिनिट. हॅलो.
हॅलो,
हा.
आवाज येतो साहेब?
हॅलो.
आवाज येतो साहेब? मनोज जरांगे बोलतोय. हॅलो,
येतोय, बोला ना.
येतोय का आवाज साहेब? आता आवाज येतोय का? आता रेंजमध्ये आलं.
हो, येत- येतोय येतोय.
हा, इकडं मी पण धाराशिवच्याच दौऱ्यावर आहे. अ, तर इकडचे नुकसान भरपाईचं आपल्याला काय करायला लागेल साहेब? एक आदेश काढायला लागेल तुम्हाला अ, की शंभर टक्के जे शेतकऱ्यांनी नुकसान सांगितलंय ना तेच घ्यायचं.
हो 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 हो.
अधिकारी काय करते?
ते सगळं सगळं माहिती घेतो आता मी.
हो.
आणि कलेक्टर पण इथे स्वतः सोबत आहेत.
जी जी शिंदे साहेब.
जिल्हाधिकारी पण आहेत. आणि
आता त्यांनी काय केलंय अ, की अ, आपण शंभर टक्के नुकसान झालंय तर साठ सत्तर टक्के द्यायचं, मग ते वाटोळं होऊन जाईल, कारण अ, धान्य.
इथं खूप मोठं नुकसान झालेलं आहे.
हो
आम्ही सगळेजण मुख्यमंत्री लोक.
हो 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 फक्त फक्त ओला दुष्काळ एवढंच करा म्हणा जाहीर आणि शंभर टक्के शेतकरी सांगन ती नुकसान भरपाई द्या, एवढंच.
आपल्याला संकट मोठं आहे.
हो.
त्यांच्या मागं शेतकऱ्यांच्या उभं राहणं आता सरकारचं काम आहे.
यस, ह्यो शब्द पाहिजे होता आम्हाला, बाकी काय नाही. जी, ओके ओके, धन्यवाद.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.